नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील मस्करनीस कॉलनी 2 या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता की एक बोर्ड आहे सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूलचा. या ठिकाणी शालेय शिक्षणासोबतच काहीतरी बाहेरचे उपक्रम देखील केले जातात. शिक्षकांचा असू दे, मुख्याध्यापकांचं किंवा संस्थाचालकांचं मार्गदर्शन असो, हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आज महिला दिन 8 मार्च या निमित्ताने काहीतरी मुलांना विद्या बाहेरचे काहीतरी गुण कळावेत किंवा एक वेगळा संदेश जावा या उद्देशाने शाळेतर्फे या ठिकाणी एक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि ते कुठे कुठे गेले होते आणि नक्की काय आयोजन होतं याबाबत आपण थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी मेघना वीरकर. मी सह्याद्री इंग्लिश स्कूलमध्ये ॲज अ असिस्टंट टीचर म्हणून काम करत आहे.
बरं, आता आज नक्की काय उपक्रम होता आपला?
आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूल दरवर्षी पथनाट्य बसवत असतो. पथनाट्य बसवण्याचा उद्देश हाच असतो की पहिली गोष्ट म्हणजे मुलांचे कलागुणांना वाव मिळावा आणि त्या त्या माध्यमातून समाजाला काहीतरी संदेश द्यावा. खऱ्या अर्थाने आज खरोखर महिला सक्षमीकरण झालं आहे का, महिला खरोखर आज सुरक्षित आहे का, हे अशा वेगवेगळ्या संदेश या पथनाट्यातून दिलेले आहेत. आणि आज आम्ही वडगाव येथे, त्याच्यानंतर शिवाजी महाराज चौक आणि मंत्रा सिटी, वडगावमध्ये 2-3 ठिकाणी.
कुठे कुठे गेलो होतो आपण आज? बरं, आता या जे विद्यार्थी आहेत, साधारण कितवीचे विद्यार्थी आहेत सगळे?
हे विद्यार्थी सर्व सहावी आणि सातवीचे आहेत.
बरं, यांना म्हणजे आता मार्गदर्शन कसं केलं आणि कोणी केलं?
मार्गदर्शन मुख्याध्यापकांच्या माध्यमातून आम्ही सहशिक्षकांनी केलं. 2 दिवस आम्ही ह्या सर्व मुलांची प्रॅक्टिस घेतली. यात मुलांचेही अनेक कलागुणांनी मुलांनी स्वतः दाखवले. 2 दिवस आम्ही याची तयारी केली.
बरं, आणखी आता कुठे कुठे जाणार आहोत?
यानंतर आम्ही बाकी खेडीगावी घेणार आहोत, जे सोमाटणे असेल, बेबीडोळ असेल, परंदवडी असेल, त्यानंतर धामणे, उडसे अशी अनेक गावं असणार आहेत.
बरं, हे जे आता आहे फक्त आता मस्करनीस कॉलनी 2 जरी भागात असेल तरी अनेक मावळातील काही खेडेगावसुद्धा असंच पथनाट्य त्यांचं होणार आहे. लवकरच याबाबतचा व्हिडिओ देखील आपण जाणून घेणार आहोत.